जे तुमच्या नशिबात लिहिलेलं आहे ते होणारच आहे. जे आत्ता राजनीतीमध्ये फेल्युअर आहेत त्यांचं एंट्रन्स पूर्वेला नसेल. मूळव्याध होणं, कोंब बाहेर पडणं, फिशर होणं, पायाला कुरूप येणं, ह्या सगळ्या गोष्टी जेलसी दाबून ठेवल्याचे लक्षण आहे.
हं.
वीशी पंचवीशी पर्यंत अगदी देवदेव करणारे आणि पंचवीशी नंतर अचानक लिटरली सगळे पुरुष वर्ग त्यांच्या घरातले ड्रिंकर होतात. ह्या पितृदोषाचं लक्षण आहे.
हं.
मृत्यूच्या क्षण पण तुम्ही त्याच दिवशी ठरवून येता ज्या दिवशी तुमचा जन्म झालेला असतो.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी निगेटिव्ह सायन्स आहेत.
मग आपल्याला ह्या गोष्टी बदलता येतात?
Yes, of course.
रोजच्या जीवनामध्ये घटस्फोट वगैरे ह्या ज्या काही गोष्टी घडणाऱ्या असतात, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पास्टशी जोडलेल्या असतात का?
आकाशिक रेकॉर्ड्समध्ये तुम्हाला आलेल्या प्रश्नांचं उत्तर तिथे शोधायचं असतं.
हं.
तुम्ही जर दुःखाचे मेसेज दिले ते परत परत रिटर्न तुमच्याकडेच येतात. आपण जसं म्हणतो ना, दुनिया गोल है घुमके आपके ही पास आता है, तर तसं प्रत्येक वाक्य तुमच्याकडे फिरून येत असतं.
हं.
त्याच्यामुळे चांगलं द्या, चांगलंच मिळणार.